मंजिरी आणि मानस यांच्या लग्नाला एक आठवडा झाला, पण मानस काही हनीमूनचं नाव घेतच नव्हता. शेवटी मंजिरीनेच एका रात्री न राहून विषय काढला. का हो, आता माझी रजा पण संपली आणि आपण कुठेच फिरायला नाही गेलो. माझ्या मैत्रिणी शिमला, कुलू, फार फार नाही तर महाबळेश्वरला तरी जातात. जाऊया ना आपण पण. जाऊ ग नंतर. आई बाबा काय म्हणतील? अजून अख्खं आयुष्य पडलं आहे, झोप आता. काय बोरिंग आहे हा, आई बाबांसाठी हनीमूनला जायला घाबरतो. तिनं मनातल्या मनात नवऱ्याला 2-3 शिव्या देऊन मंजिरी झोपली. दुसऱ्या दिवसापासून मंजिरी आणि मानस दोघेही ऑफिसला जायला निघाले. संध्याकाळी मंजिरी 6लाच घरी आली. स्वयंपाक वगैरे आटपून ती बसली होती. तेवढ्यात मंजिरीचा धीर वेद कामावरून आला. काय मग वहिनी, चलता का आईस्क्रीम खायला? पैसे मीच देईन, चिंता नका करू. अरे वा, नक्कीच येणार मी. आता मंजिरी आणि वेदची चांगलीच मैत्री जमली. आता आठवड्यातून 3-4 वेळा तरी ते एकमेकांसोबत घराबाहेर कोणत्या तरी बहाण्याने जात होते. कधी किराणा आणायला तर कधी नातेवाईकांना भेटायला. मानस मंजिरी फक्त रात्रीच बेडवर थोडेफार बोलत होते आणि दिवसभर बाहेर जात होते. मानस दिवसातून एकही फोन मंजिरीला करत नसे. या उलट वेद दिवसातून वेळ काढून एक तरी फोन न चुकता आठवणीनं करत असे. एक दिवस मंजिरीने आपल्या वैवाहिक गोष्टी वेदला सांगायला सुरुवात केली. वेद, मला कुठेतरी बाहेर फिरायला जायचं आहे रे. तुझा भाऊ घाबरतो आहे आईबाबांना. त्याला लाज वाटते बायकोसोबत फिरण्याची. आज लग्नाला 6 महिने होऊन गेले तरी कुठे जायचं नाव काढत नाही. माझं मेलीचं नशीबच फुटकं. बाप पण तसाच आणि नवरा पण तसाच भेटला. आम्ही 4 बहिणी, त्यामुळे माहेरी पण बापाने कधीच कुठे फिरायला नेलं नाही की हौस पूर्ण केली नाही. बोलता बोलता मंजिरी रडायलाच लागली. जाऊ दे ग वहिनी, मी नेतो तुला फिरायला. सांग कुठं जायचं आहे? कुलू शिमला म्हणाली. बस इतकंच, मी येतो ना तुझ्यासोबत, तू फक्त घरातल्यांना सांभाळ. ती म्हणाली, तू तिकीट बुक कर, मी सांगते की मी माहेरी जाते आहे आणि माहेरी सांगते की मैत्रिणीसोबत फिरायला जाते. माझा नवरा मला सोबत कुठे नेत नाही. वेदने तिकीट बुक केलं. इतक्या दूर प्रवासाला गेल्यावर वेदनं आणि मंजिरीला एकांत मिळाला आणि दोघांनीही आपली मर्यादा ओलांडून चुकासुद्धा केल्या. त्याच्यासोबत फिरताना तिला खूप आनंद व्हायचा, पण घरी आल्यावर दोघांमध्येही अपराधीपणाची अजिबात भावना नव्हती. उलट मंजिरी आपली फिरण्याची हौस पूर्ण करून घेण्यासाठी वेदच्या पूर्णपणे आहारी गेली. हळूहळू त्यांच्यातली जवळीकता सासूबाईंच्या लक्षात आली. सासूबाईंनी ताबडतोब मंजिरी आणि मानसला दुसरा फ्लॅट घेऊन दिला. पण यामुळे उलट मंजिरीवर कोणाचंच बंधन राहिलं नाही. ती आता शहरातही वेदसोबत खुलेआम फिरू लागली. मानस म्हणाला, सध्या खूपच खुश दिसते माझी राणी, काय भानगड काय आहे? अरे सिनेमाला गेले होते, तू तर येतच नाही माझ्यासोबत. मला काय, मग मी गेले एकटीच. खूपच सुंदर सिनेमा होता. बरं झालं, मला काय आवडत नाहीच असलं. तू जात जा आणि तुझा तुझा एन्जॉय करत जा. ती म्हणाली, अहो किचनमध्ये फॅन बसवा ना, 1 लाख पगार घेतो आपण दोघे मिळून. आणि तो म्हणाला, चालू झालं का तुझं?
हो म्हणून सांगितलं ना तुला, मी तुला नाही म्हणतोय का? झालं. हे त्याचं नेहमीसारखं तेच तेच गुळचट उत्तर. नवीन फ्लॅटमध्ये येऊन 3 महिने झाले, पण हॉलमध्ये एका बेडशिवाय दुसरं काही नव्हतं. 2 पाहुणे आले की लगेच शेजाऱ्यांकडून खुर्च्या मागवाव्या लागायच्या. किती नावं ठेवतात लोक. कंटाळा आला आहे मला या माणसाचा. किती हा चेंगटपणा. वेद असता तर पहिलं त्यानं हॉल सजवला असता. सगळ्या मित्रांना एक पार्टी दिली असती. वेदची प्रत्येक गोष्टच निराळी, एकदम वेगळी. सगळ्यांच्या मनात घर करायचा. मंजिरी मनातल्या मनात वेद आणि मानसची तुलना करत होती. मानस संध्याकाळी 6ला घरी येत असे. चहा घेतला की अपार्टमेंटच्या गार्डनमध्ये गप्पा मारत बसत असे. तिनं जेवायला बोलावलं की तू जेवून घे हे उत्तर ठरलेलं असे. 2-3 आठवड्यातच मंजिरीने जेवणासाठी फोन करणं सुद्धा सोडून दिलं, कारण त्याची गप्पांची मैफिल त्याला मंजिरीपेक्षा जास्त महत्त्वाची वाटते. रात्री अर्धा एक तास बायकोसोबत बेडवर फॉर्मॅलिटी पूर्ण करणं म्हणजे लग्न का, असा प्रश्न आता मंजिरीला पडायला लागला. आता त्यांच्या लग्नाला 1 वर्ष झालं होतं, पण मंजिरीसाठी मानस सोबत राहणं मन मारून जगणं होतं. आणि अख्खं आयुष्य कसं घालवायचं असं? मूलबाळ नाही तोपर्यंत काहीतरी निर्णय घेऊन मोकळं व्हावं असं तिला वाटत होतं. तिने वेदजवळ विषय काढला. तू माझ्याशी लग्न करणार असशील तर मी मानसपासून घटस्फोट घेते. असं लपून छपून किती दिवस भेटायचं? उद्या तुझंही लग्न होईलच की. तुला मी खरंच आवडते का? आवडते म्हणून तर फिरवतो ना तुला राणी. ती म्हणाली, वेद, मी ठरवलंय की मी मानसला सगळं खरं खरं सांगणार आहे आणि मोकळी होणार आहे. ठीक आहे, तसंही तो तुझ्या आशा अपेक्षा कधीच पूर्ण करू शकणार नाही आणि मी तुला आयुष्यात कोणत्याही गोष्टीची कमी पडू देणार नाही याची खात्री देतो, असं वेद म्हणाला. मग दुसऱ्या दिवशी मंजिरीने तिच्या आईबाबांना बोलावून घेतलं आणि मानसलाही संध्याकाळी लवकर घरी बोलावलं. आई बाबा, मी जे काही सांगणार आहे ते ऐकून तुम्हाला राग येईल, पण तुम्ही मला समजून घ्याल ही अपेक्षा आहे. मला आता यापुढे मानससोबत विवाहबंधनात राहायचं नाही. मानसकडे गलेलठ्ठ पगाराची नोकरी आहे, पण 4 व्हीलर काढायला तो सतत पेट्रोल पेट्रोल करत गळा काढत असेल तर पगार काय कामाचा? आज या फ्लॅटमध्ये येऊन 3 महिने झाले तर फॅन, कूलर अशा साध्या वस्तूही हा माणूस घरात आणत नाही. जास्त हट्ट केला तर भांडण होतं आणि या माणसाचं शेवटचं वाक्य, तू घेऊन ये मग, असं असतं. आठवड्यातून एक दिवस भाजी आणि महिन्यातून एकदा किराणा आणण्यापलीकडे या माणसाचा मला संसारात काहीही उपयोग नाही. पुढे मूलबाळ झालं तर गुंता वाढत जाईल, त्यापेक्षा आत्ताच वेगळं झालेलं बरं. तिचे आईबाबा म्हणाले, जावई बापू, आत्ताच्या मुली शिकलेल्या आणि नोकरी करणाऱ्या. तुम्ही वेडिंग मटेरियल म्हणून माझ्या मुलीच्या आयुष्यात अपयशी ठरला आहात. तिचा जो निर्णय आहे त्यात मी काहीही बोलणार नाही, कारण तिने आनंदात विवाहित आयुष्य व्यतीत करावं एवढंच मलाही वाटतं. तिच्या बाबांनी विचार करून हळूवारपणे मत दिलं. तिची आई म्हणाली, अहो काय बोलताय तुम्ही, तिच्या नादाला काय लागत आहात? अगं लग्न कोणी असं मोडतं का लगेच? होईल सुधारणा हळूहळू त्यांच्यात, त्यांना एक संधी तरी दे. आई, संधीचा प्रश्न नाही. मी जी काही कारणे सांगत आहे तो त्यांचा स्वभाव आहे आणि माणसाचा स्वभाव मरेपर्यंत बदलत नाही. आणि तसंही माझ्यासाठी कोणीतरी स्वतःला बदलून घ्यावं हे मलाच पटत नाही.
मंजिरी, मलाही कोणीतरी जबरदस्ती माझ्यासोबत राहावं हे मला आवडणार नाही. मी खूपच साधा मुलगा आहे. सतत ग्रीटिंग देणं, गाणी म्हणणं, कलरफुल कपडे घालणं, पार्टी टुरिझम हे मला जमणार नाही. मला माफ कर, तुला अपेक्षित असलेलं वेडिंग मटेरियल मी नाही. मी तुला मोकळं करायला तयार आहे, कारण मला स्वतःला बदलायला जमणार नाही आणि तू माझ्यासोबत मन मारून जगावं असं मला वाटत नाही, असं मानससुद्धा म्हणाला. ती म्हणाली, थांबा, मला अजून काहीतरी सांगायचं आहे. मी तुमचा लहान भाऊ वेदशी लग्न करणार आहे. हे वाक्य ऐकताच मानसची नस तडतडली. डोळे रागाने लाल झाले, पण एकही शब्द न बोलता दरवाजा जोरात आपटून तो घरातून निघून गेला. 6 महिन्यांनी वेद आणि मंजिरीने रजिस्टर लग्न केलं आणि पुन्हा संसार सुरू केला. वेदची आई बाबा आणि मानस यांचा विरोध पत्करून हा विवाह पार पडला. 2 वर्षांनी पुन्हा मानसनं सुद्धा विवाह केला. एक गावाकडची सुंदर साधी मुलगी त्याला मिळाली, जिच्या अपेक्षा फार कमी आणि माफक होत्या. तिला इतर बाहेरचे कसलेच शौक नव्हते. पिक्चर, हॉटेलिंग यांचा गंध तिला नव्हता आणि ती घरातच रमत होती. पण मानस तिला कधी कधी स्वतःच फिरायला न्यायचा आणि त्यातच ती खुश होती. दोघांचाही सुखाचा संसार सुरू झाला. कालांतराने मंजिरी, मानस आणि वेद या तिघांनाही आपण घेतलेला निर्णय योग्य होता हे जाणवलं. मंजिरीला तिच्या मनासारखा जोडीदार मिळाला आणि मानससुद्धा सुखी होता. बायकोची सततची भुनभुन नव्हती त्याच्या मागं. केवळ समाज काय म्हणेल म्हणून नकोसे असलेली संसाराची गाडी ओढण्यापेक्षा मोकळं बोलून वेळीच पायवाट बदललेली चांगली असते. त्याने सगळे सुखी होतात, नाही का? कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.